नमस्कार मंडळी, मी कविता तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा तिसरा गुरुवार आणि सकाळची सुरुवात अशी छान माझी उंबरठा पूजनाने झालेली आहे. तर इथे माझं सर्व उंबरठा पूजन, बाहेरचं अंगण, घर सगळं काही स्वच्छ झालेलं आहे. आता पुढे माझी म्हणजे पूजेची तयारी चालू आहे, तर ती तुम्हाला मी दाखवते. तर माझी सकाळची देवपूजा वगैरे सर्व काही झालेलं आहे आणि आता मला पूजेची मांडणी करायची आहे. तर त्यासाठी इथे थोडक्यात मी पूजेच्या मांडणीसाठी तयारी करून ठेवलेली आहे आणि बाजूला सर्व पूजेसाठी काही वस्तूसुद्धा काढून ठेवलेल्या आहेत. सकाळीच भांडे वगैरे सर्व काही स्वच्छ धुवून घेतलं आणि तुम्हाला आज एक गोष्ट शेअर करायची आहे, म्हणजे मी काही पूजेसाठी वस्तू मागवलेल्या आहेत. तर इथे बाजूला तुम्हाला पार्सल दिसत असेल तर ते मी तुम्हाला आधी दाखवते मी काय काय वस्तू मागवलेल्या आहेत आणि आज मी काही वस्तू त्या पूजेसाठी मा ठेवणार आहे.
नमस्कार. तर सर्वात आधी मी तुम्हाला पूजेसाठी मी काय काय वस्तू मागवलेल्या आहेत तर त्या मी तुम्हाला दाखवते. बऱ्याच दिवसांपासून मला या वस्तू हव्या होत्या. खूप म्हणजे ऑनलाईन सर्च वगैरे केलं तर त्या आता मला म्हणजे फायनली मला ते मिळालेले आहेत. तर आता मी तुम्हाला एक एक करून दाखवते. तुम्हाला टायटल थंबनेल समजलंच असेल. खरं मला देवीचे वस्त्र पाहिजे होते तर ते मी मागवलेले आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे पण आहेत. तर बघा, सर्वात आधी मी तुम्हाला दाखवते. हे एक वस्त्र मागवलेलं आहे, ऑरेंज कलरमध्ये आहे आणि त्याला असं बॉर्डर वगैरे आहे, गोल्डन गोल्डन कलरची बॉर्डर बॉर्डर आहे आणि त्याला दुपट्टासुद्धा दिलेला आहे. तर खूपच सुंदर आहे, त्याला शाईन वगैरे सुद्धा आहे. तर मी ते खोलून पण दाखवते. मी इतक्या पॅकिंग खोलली. तर आज मला पूजेसाठी खरं ते यूज करायचं आहे आणि कालच काल का परवा ते पार्सल आलं आणि म्हटलं आजच खोलू आणि आज पूजेसाठी वापरायचं पण. तर बघा किती सुंदर आहे, खूपच सुंदर आहे. त्याला शाईन पण खूप आहे आणि तुम्हाला ते कळत पण असेल. हे अशी मस्त बॉर्डरसुद्धा आहे त्याला. हे फक्त मला शंभर रुपयाला मिळालं आहे आणि नऊ इंचाचं आहे हे. आपली मोठी कळशी वगैरे जरी असेल तरी त्याला हे अगदी व्यवस्थित बसू शकतं. तर खूपच छान आहे, मला खूप आवडलं हे. तर याच्यामध्ये मी अजून एक कलर मागवलेला आहे, तो पण दाखवते मी तुम्हाला. हा एक ऑरेंज कलर आहे आणि हा एक व्हाईट कलर आहे. व्हाईट कलरमध्ये पण खूप छान वाटतो व्हाईट कलर. त्याला पण दुपट्टा आहे इथे खाली, म्हणजे सेम आहे फक्त कलर चेंज आहे. आणि ते खाली गोल्डन असे लेस लावलेली त्यांनी. तर हे व्हाईटमध्ये पण खूप सुंदर वाटतं.
हे दोन कलर घेतले याच्यामध्ये, या पॅटर्नमध्ये दोन कलर घेतले हे. त्यानंतर अजून दोन घेतले, हे बघा हे दोन घेतलेले. तर हे जे आहे ना हे आपली कोल्हापूरची महालक्ष्मी त्या पॅटर्नमध्ये हे वस्त्र आहे, तसंच हे शिवलेलं आहे. याचंसुद्धा काप म्हणजे क्वालिटी खूप छान आहे. त्याच्यानंतर शाईन वगैरे सुद्धा आहे कपड्याला, खूपच मस्त आहे. आणि मी तुम्हाला खोलून पण दाखवते. हे मी एक खोलून बघितलं होतं येलो कलरमध्ये. तर याच्यात मी दोन कलर मागवले, एक येलो कलर आणि एक ब्ल्यू कलरमध्ये. तर दोघं सेम आहे, फक्त कलर चेंज आहे. आणि याला पण म्हणजे जे कोल्हापूर महालक्ष्मीचं जे पॅटर्न असतं वस्त्राचं साडीचं तसंच आहे सेम. तर इथे मध्ये म्हणजे काठण असं काठ लावलेले आहे आणि इथे खाली बॉर्डर लेस सारखंच आहे. तर खूपच मस्त आहे. मी ते कळशीला पण लावून बघितलं, अगदी परफेक्ट बसतंय. तर हे सेवन इंचचं आहे, सात इंचाचं आहे. तर हे मोठ्या कळशीला सुद्धा हे म्हणजे ते व्यवस्थित किंवा मो मोठा मुखवटा जरी असला तरी पण ते खूप छान बसेल ते. आणि त्यानंतर मागून त्याला म्हणजे सिम्पल, याला तेव्हा कॅनव्हास पेपर वगैरे काहीच लावलेला नाही आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला हे वॉशेबल आहे, म्हणजे आपण वॉश पण करू शकतो. म्हणजे खूप पाणी पाण्यात बुडवून वगैरे सुद्धा हे धुवू शकतो. तर कॅनव्हासचा तसा प्रॉब्लेम असतो, कॅनव्हासमुळे आपल्याला ते नीट धुता वगैरे येत नाही किंवा ते खराब पण होऊ शकतं. तर हे अगदी व्यवस्थित धुता पण येईल आणि हे फक्त एकशे नव्वदला मिळालेलं आहे. तर खूपच सुंदर तुम्ही बघू शकता. तर असे दोन कलर याच्यामध्ये मागवले आहेत आणि याचा दुपट्टा पण मी तुम्हाला दाखवते. तर असा इतका मोठा मोठा दुपट्टा आहे, याला पण बाजूला लेस वगैरे लावलेली आहे. तर असा दुपट्टा आणि हे वस्त्र. तर असे चार मागवले वस्त्र, दोन याच्यामध्ये हे एक पॅटर्न आणि हे एक पॅटर्न असे दोन मागवलेले. कारण वस्त्र ना सेपरेट आमच्या इथे मिळतच नाही आहे, पूर्ण सेट जो असतो तसंच मिळतं आहे ते सर्व. तर म्हटलं स म्हणजे एकदा माझ्या माझा सेट घेतला गेलेला आहे आणि त्याच्यात सगळं ते ज्वेलरी वगैरे पण आहे. तर सेम त्याच वस्तू घेण्यापेक्षा म्हटलं फक्त सेट वस्त्र घेऊ, साडी वगैरे घेऊ. तर ते इथे मिळत नव्हतं, त्यामुळे मी ऑनलाईन भरपूर सर्च केलं. तर मला एका दादांचा नंबर मिळाला. तर हे सर्व वस्तू मी ठाण्याहून मागवलेल्या आहेत. तर त्यांचा जो ॲड्रेस किंवा दुकानाचं नाव वगैरे सगळं मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते किंवा इथे तुम्हाला स्क्रीनवरही तुम्हाला स्क्रीनवर देते, तुम्हाला दिसत असेल तिथे. त्याच्यानंतर अजून एक वस्तू मी मागवलेली आहे, तर ती म्हणजे महालक्ष्मीचा मुखवटा जो मला हवा होता. तर अजून पॅकिंग तसंच आहे, मी तुम्हाला दाखव म्हणजे दाखवते की पॅकिंगसुद्धा त्यांनी छान करून दिलेलं आहे. आता मी तुम्हाला खोलून दाखवते मुखवटा कसा आहे.
आणि त्याच्यात त्यांनी कार्ड पण दिलेलं आहे. तर आधी तुम्हाला कार्ड दाखवते. त्यांच्या दुकानाचं नाव जे आहे ते श्रृंगार वस्तू भांडार, इमिटेशन ज्वेलरी, गौरी सजावट, सीजनेबल्स. म्हणजे इथे सर्व वस्तू पण तुम्हाला मिळून जातील. ठाण्याला आहे त्यांचं शॉप आणि त्यांचा नंबर पण मी तुम्हाला इथे देते डिस्क्रिप्शनमध्ये. तर हे कार्ड आहे. तर खूपच त्यांनी खूप जास्त पॅकिंग केलेली होती, ते काढायलाच वेळ लागला. तर बघा असं आहे. आता तुम्हाला मी मुखवटा दाखवते. तर आता मी तुम्हाला मुखवटा दाखवते. तर आधी बघा बॅक साईडने बघा आणि हळूहळू तुम्ही म्हणजे पुढचं फ्रंट साईड बघू शकता. खूपच सुंदर मुखवटा आलेला आहे आणि तुम्हाला जवळून दाखवते. तर असं कोल्हापूर महालक्ष्मीचा हा मुखवटा आहे. तर इथे पूर्ण गोल्डन असं वर्क केलेलं आहे, भरपूर अशी शाईनसुद्धा आहे. नंतर इकडे या साईडला पण दोघं साईडला गोल्डन असं वर्क केलेलं आहे. नंतर हळद कुंकू आहे देवीला. नंतर इथे नथ घालायला छोटंसं छिद्रसुद्धा आहे. तर मी त्यांना ते विचारूनच घेतलं होतं की नथ वगैरे घालायला किंवा कानातले घालायला, शृंगार घालायला म्हणजे सगळं व्यवस्थित आहे की नाही, ते सर्व व म्हणजे आपण व्यवस्थित बघूनच कधी पण मुखवटा निवडायचा. त्याच्यानंतर सगळं काही व्यवस्थित आहे. बघू शकता खूपच छान मुखवटा आहे. तर या मुखवट्याची प्राईज आहे चारशे रुपये. चारशे रुपयाला हा प्रा मुखवटा मला मिळालेला आहे. तर खूपच सुंदर आहे. तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही सुद्धा तिथून मागवू शकता.
त्यानंतर मी तुम्हाला अजून एक वस्तू दाखवते. म्हणजे मी अजून एक वस्तू मागवलेली आहे, तर ते म्हणजे रांगोळीचे साचे. बऱ्याच दिवसांपासून मी रांगोळीचे साचे सर्च करत होती. ऑनलाईन बघितलं तर ते सुद्धा म्हणजे थोडं महाग वाटत होते मला. तर त्यामुळे मी आता म्हणजे त्या दादांना विचारलं तुमच्याकडे असेल तर बघा असं, पण त्यांच्याकडे नव्हते. पण त्यांनी मला म्हणजे दुसरीकडे होते बाजूला कुठेतरी, तर त्यांनी अवेलेबल करून दिले. तर मी आता कोणते कोणते स रांगोळीचे साचे मागवले ते दाखवते. तर सर्वात आधी तर मी हा मागवला, मला हा पाहिजे होता. श्री महालक्ष्मी प्रसन्न असं नाव आहे त्याच्यावर आणि वेगवेगळे चिन्हसुद्धा आहेत. गोपद्म, नंतर लक्ष्मीचे पावलं, स्वस्तिक वगैरे असे चिन्हसुद्धा आहेत. तर हा आपण जेव्हा लक्ष्मीपूजन असेल दिवाळीत किंवा आपलं आता गुरु मार्गशीर्ष गुरुवारची पूजा वगैरे असतात, तर तेव्हा आपल्याला हा साचा खूप म्हणजे खूप कामात येतो. तर खूप छान आहे हा साचा पण. तर हा एक घेतला आणि अजून दोन घेतलेले आहे, डिझाईनचे घेतलेले आहेत. तर हा एक आहे गोपद्म आणि आजूबाजूला अशी डिझाईन आहे. आणि त्यानंतर तिसरा म्हणजे हा एक घेतलेला आहे.
आणि हे साचे आपल्याला खरंच खूप कामात येतात. आपली पाटाभोवती म्हणजे बॉर्डर रांगोळी वगैरे काढायची असेल तर त्याच्यासाठी खूप कामात येतात. तर त्यासाठी मी हे रांगोळी साचे घेतलेले आहेत. तर असे तीन रांगोळी साचे मी मागवले. आणि त्यानंतर अजून एक वस्तू मागवलेली आहे, तर ती मी मेशोवरून घेतलेली आहे. म्हणजे मी असं दोन गुरुवारी देवीचं मी सजावट वगैरे केली तर माझा असं विचार होता की आपण जसं गजरा लावतो तसंच जर मागे आपण छान असं इथून म्हणजे देवी देवीला मागून असं जसं मुकुट असतो ना त्याप्रमाणे आपण जर लावलं तर तर त्याच्यासाठी मी एक हेअर बेल्ट जो असतो ना तर तो घेतला होता, पण तो व्यवस्थित दिसेल की नाही त्यामुळे मी मेशोवर सर्च केलं आणि ते हेअर ॲक्सेसरीज म्हणतात म्हणजे आहे ती, तर ते घेतले मी. तर बघा हे हे घेतले मी मेशोवरून. तुम्हाला मी जवळून दाखवते, खूप म्हणजे खूपच सुंदर आहे. तर याला दोन असे लटकन आहे आणि त्यानंतर इथे कुंदन वर्क केलेलं आहे. इथे वेगवेगळ्या रेड, व्हाईट, ग्रीन असे कुंदन आहेत इथं मध्ये आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे त्याची. आणि आपण हे आहे इथे लावायला खोचायला, म्हणजे आपण असं खोचू शकतो. तर हे बघा लावल्यानंतर किती छान दिसेल. तर हे घेतलंय मी मेशोवरून एक. तर अशा मी सर्व वस्तू घेतलेल्या आहेत. तर चला आता मी पूजा मांडणी वगैरे करते आणि तुम्हाला मी दाखवते.
तर आता आधी मी कळस तयार करून घेते. तर इथे मी तांब्याची मोठी कळशी घेतलेली आहे, कारण जे ऑरेंज कलरची जी साडी आहे तर ती मी आज नेसवणार आहे आणि ती साडी जवळजवळ म्हणजे नऊ इंचाची आहे आणि या कळशीला अगदी परफेक्ट व्यवस्थित बसेल, तर त्यामुळे ही मोठी कळशी घेतली मी. तर आता कळशीमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, फुलं वगैरे टाकलेली आहेत, एक रुपयाचे नाणे, सुपारी सर्व काही टाकलेलं आहे. त्यानंतर आजूबाजूला गंधाचे पट्टे ओढले. जरी आपण साडी नेसवत असलो तरीसुद्धा आपण तांब्याची पूजा करून घ्यायची. आणि बघा आज मी हा मुखवटा लावणार आहे. तर आता आज छान आहे ना, मी जसं आपण म्हणजे स्वतः मेकअप करतो काही रंगरंगोटी न करता, तसं मी आज सजवणार आहे देवीला. तर छान असं बघा मोठा कुंकू कुंकूचा टिक्का लावून घेतला, नंतर हळद लावली, हळद कुंकू लावून घेतलं आणि त्यानंतर आजूबाजूला बांधण्यासाठी दोरही बांधून घेतले. तर एकच छिद्र आहे त्या मुखवट्याला आणि त्यातच मी म्हणजे मोत्याचे कानातले सुद्धा मी सेपरेट देवीसाठी घेतले होते. जेव्हा मी हा मुखवटा घेतला तेव्हाच मी मोत्याचे कानातले वगैरे सुद्धा घेतले होते. तर या आधीचा मी जो गुरुवारची खरेदी काय काय केली त्यामध्ये दाखवलं होतं मी तुम्हाला. तर खूप छान वाटत होते या मुखवट्याला. तर आता मी हे मोतीच्या कानातले दोघं इयरिंग्स घालते, त्यानंतर नथ घालते. तर असं आज देवीचा असा छान पद्धतीने शृंगार करणार आहे.
तर आधीच्या क्लिप्समध्ये मी तुम्हाला जेव्हा सगळं वस्तू दाखवत होती तर तेव्हा तुम्हाला आवाज थोडा कमी येत असेल किंवा आवाज मध्ये मध्ये अटकलेला सुद्धा वाटत असेल. तर मी ड्रेसला तो माईक लावलेला होता, म्हणजे माईक जर दूर असला तर त्या असा थोडासा कमी आवाज येतो, जर अगदी तो जवळ धरला तर आता तुम्हाला बघू शकता म्हणजे खूप स्पष्ट आवाज येत असेल. तर आता मी जवळ माईक धरलेला आहे, तर थोडा माईकचा प्रॉब्लेम असल्यामुळे व्यवस्थित तुम्हाला आवाज येत नसेल, तर प्लीज समजून घ्या. आणि नक्कीच तुम्हाला सगळ्या गोष्टी काही समजल्या असतील किंवा काही विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट करून नक्कीच विचारू शकतात. तर आता बघा इथं छान देवीला मी साडी नेसवली आहे आणि मुखवटा वगैरे सुद्धा लावलेला आहे. तर खूप छान वाटते. आता मी पूर्ण तयारी करून तुम्हाला मी दाखवते. तर बघा देवीची अशी छान तयारी झालेली आहे आणि दुपट्टा होता देवीचा, तर तो व्यवस्थित बसत नव्हता, तर त्यामुळे साडीला मी असा दोघं साईडने पिनअप केलेला आहे, त्याच्यामुळे दुपट्टाही खूप व्यवस्थित ताट बसला आणि साडी पण खूप छान वाटते आणि गजरामुळे खूपच छान लुक वाटतोय. आणि मागे बघा ते जे हेअर ॲक्सेसरीज आहे तर ते मी खूप असं उंच थोडंसं मला करायचं होतं, लावण्याचा प्रयत्न करत होती, पण ते म्हणजे छोटं असल्यामुळे ते खाली दाबलं गेलं आणि ते दिसत नाही. तर ठीक आहे म्हटलं, देवीसाठी घेतलं आहे तर मी तिथे लावलेलं आहे. तर त्यानंतर आता मी वहीपूजन करणार आहे. आज म्हणजे यांची डायरी आहे, तर त्यांना म्हणजे नवीन डायरी घेतलेली होती त्यांनी, तर आणि आज लक्ष्मीपूजन पण होतं, तर मग म्हटलं चला वहीपूजन पण करूया. तर प्रत्येक गुरुवारी काही ना काही माझं म्हणजे जसं आपण दिवाळीला करत असतो, मागच्या गुरुवारी झाडूची पूजा केली होती, त्याच्या पहिल्या गुरुवारी मी नवीन पावलांची पूजा केली, नवीन पावले मी उंबरठ्यावर लावली. तर असं छान छान म्हणजे असं नकळत असं काही ठरलेलं नव्हतं, अशा सगळ्या गोष्टी नवीन नवीन घेतल्या जात आहे आणि त्याची पूजासुद्धा अगदी दिवाळीचं जसं आपण करतो तसंच सर्व काही होतं आहे. तर खूप छान वाटतं गुरुवारी, खूप प्रसन्न आणि सगळीकडे अगदी घरातलं वातावरण अगदी वा प्रसन्न असतं. आणि आता बघा इथे मी वहीवर आपण सरस्वती चिन्ह काढू शकतो, त्यानंतर स्वस्तिक, शुभलाभ वगैरे सुद्धा काढू शकतो. तर मी इथे स्वस्तिक काढलेला आहे कुंकवाने आणि दोघं साईडला रेषा ओढल्या आहे, नंतर मध्ये टिंब आणि खाली मी बऱ्याच ठिकाणी ना स्वस्तिक काढलेलं असतं, त्या त्याच्या खाली पाच ठिपके टाक ठेवले जातात. तर असं बऱ्याच ठिकाणी मी बघितलेलं आहे. तर मी पण ते आता इथे वहीवर करून बघितलं आणि खूप छान वाटतंय.
तर अशी आजची माझी सर्व पूजेची मांडणी करून झालेली आहे. आता इथे गणपती बाप्पांची पूजा करून घेते आणि सर्व आता इथे निवांत पूजा करून मी तुम्हाला सर्व काही दाखवते. तर आजची माझी पूजा तुम्हाला कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच छान नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.